bandayebindasshai channel like करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
दुमदुमी सह्याद्रीचे कडे, दुमदुमी सह्याद्रीचे कडे, राज Thackeray खरंच निघणार का विधानसभेकडे? किंवा मराठी माणसाची आन बान शान खरंच यावेळी निवडून येणार का? इंजिन हे निशान. नमस्कार, मी अमित जोशी, I love goregaon bandayebindasshaiच्या माध्यमातून आज रविवार पुन्हा तुमच्या समोर आलो आहे. विधानसभेच्या निवडणुकीला Maharashtra च्या जेमतेम 3-3.5 महिने राहिले, त्यामुळे लगबग पाहायला मिळते. राजकीय पक्ष आपापली रणनीती आखत आहेत. एका बाजूला महाविकास आघाडी आहे, ज्याच्यामध्ये काँग्रेस, शरदचंद्र पवार, उद्धव Thackeray हे एकत्र आहेत. दुसरीकडे महायुती आहे, शिंदेची shivsena आहे, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि महत्त्वाचं म्हणजे भाजप आहे. या सर्व युत्या आघाड्या तयार होत असताना Maharashtra तील तमाम लोकांचं लक्ष राहिलंय ते एका पक्षाकडे. त्या पक्षाचं नाव आहे Maharashtra नवनिर्माण सेना. मनसे काय करणार, विधानसभेमध्ये मनसेची काय भूमिका असणार याची उत्सुकता ही केवळ मनसैनिकांना नाही, राज Thackeray यांना मानणाऱ्या मतदारांना नाही, तर संपूर्ण Maharashtra ला लागून आहे. मनसे अध्यक्ष राज Thackeray गेल्या 16 वर्षाचा जर राज Thackeray ंचा राजकीय प्रवास पाहिला तर 2009 मध्ये जे यश त्यांना चाखायला मिळालं होतं त्याची चव हळूहळू ओसरत गेली आणि आज अशी स्थिती आहे की त्यांचा एकच आमदार हा विधानसभेमध्ये आहे. राज Thackeray हे असं व्यक्तिमत्व आहे की बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेलं हे व्यक्तिमत्व, त्यामुळे साहजिकच बाळासाहेबांचा राजकीय त्यांच्यावर एक करिश्मा आहे म्हणा. दुसरी गोष्ट, जे पोटात आहे तेच ओठात आहे. स्पष्ट बोलणारा वक्ता, मग कोणी टीका करो काही करो, तिथे दुर्लक्ष करणारा नेता म्हणजेच मनसे अध्यक्ष राज Thackeray. राज Thackeray तरुण वर्गामध्ये इतक्या लोकप्रिय आहे, त्याला कारण असं आहे की त्यांची लोकप्रियता टिकून राहण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे ते तरुणांना आकर्षित करतात. तरुणांना जे हवं आहे, तरुणांच्या जे डोक्यात चालतं, तरुणांच्या जे मनात विचार आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम राज Thackeray करतात. त्यामुळे साहजिकच त्यांची लोकप्रियता ही तरुण वर्गात आहे, परंतु तरी देखील मतं त्यांच्याकडे आकर्षित होत नाही, गर्दी होते. जेव्हा जेव्हा ते सभा घेतात, मग ते Mumbai असो, ठाणा असो, पुणा असो, नाशिक असो, जिथे जिथे सभा घेतात तिथे तिथे गर्दी होते. दुसरी गोष्ट म्हणजे Maharashtra तील हे एकमेव व्यक्तिमत्व असं आहे, एकमेव नेता असा आहे की जो एकटा लढतो, म्हणजे खंबीरपणे उभा असतो, त्याच्याबरोबर ना आघाडी आहे ना महायुती आहे. अनेकदा ते वादग्रस्त ठरतात, काही निर्णय घेतात ते निर्णय विरोधकांना आवडत नाही, विरोधक टीका करतात, सत्ताधाऱ्यांना आवडतात, सत्ताधारी स्तुती करतात. कधी कधी असे ते निर्णय घेतात की सत्ताधारी टीका करतात आणि विरोधक स्तुती करतात. त्यामुळे प्रत्येक वेळी चर्चेत राहणारं नाव म्हणजे मनसे अध्यक्ष राज Thackeray. 2019ला लोकसभेला न उभं राहता त्यांनी मोदींच्या विरोधात लावरे तो व्हिडिओ सुरू केला. त्यामुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीने त्यांना अप्रत्यक्षपणे उचलून घेतलं होतं डोक्यावर. महायुती नाराज होती. 2024 मध्ये त्यांनी पंतप्रधान मोदी यांना पाठिंबा दिला. साहजिकच महाविकास आघाडीने त्यांच्यावर टीका केली आणि अप्रत्यक्षपणे महायुतीने त्यांना डोक्यावर उचलून धरलं. आता प्रश्न असा येतो की मनसे अध्यक्ष राज Thackeray यांची विधानसभेची भूमिका काय असणार, त्यांच्याकडे कोणते कोणते पर्याय आहे आणि तोच आजचा विषय आहे. मनसेला बघितलं तर मनसेचा स्वबळावर लढण्याचा विचार करणार तर लोक असं म्हणणार की मराठी मतांमध्ये विभाजन करण्यासाठी, मराठी मतं खाण्यासाठी, Thackeray गटाला शह देण्यासाठी स्वबळावर हे उभे आहेत. जर ते महायुतीसोबत गेले तर लोक असे म्हणणार, विरोधक असे म्हणणार की ते लाचार आहेत किंवा त्यांच्याकडे स्वतःची तशी एक ताकद नाहीये, त्यामुळे ते महायुतीसोबत गेलेले आहेत. अशा विविध चर्चांना उधाण येत असतं. त्यामुळे आता मनसे अध्यक्ष राज Thackeray काय करणार? 2014चा इतिहास पाहिला तर त्यांचे फक्त एक आमदार निवडून आला होता. 2019ला पाहिलं त्यांचा एकच आमदार निवडून आला होता. त्यामुळे आता काय होणार? आज सोशल मीडियावर तुम्ही जर बघाल तर त्यांचे जे मनसैनिक आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, राज Thackeray चाहते आहेत, ते जे पोस्ट टाकतात त्याच्यामध्ये आमचा राजा खंबीर आहे, आमच्या राजाला साथ द्या, साहेब तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून आम्हाला पाहायचं आहे, अशा विविध पोस्ट आतापासूनच सुरू झाल्या आहेत. पण प्रश्न असा येतो की खरंच मनसे अध्यक्ष राज Thackeray मुख्यमंत्री होऊ शकतात का? कारण आजच्या आघाडी आणि युतीच्या राजकारणामध्ये स्वबळावर उभं राहून 10 आणि 12 जागा काढण्याशिवाय अशक्य आहे. मग राज Thackeray स्वबळावर 145चा आकडा कसा गाठणार? अच्छा, नाही गाठला तर किमान इतकी तरी त्यांची स्थिती चांगली हवी की युती अथवा महाआघाडीला जेव्हा त्यांची गरज पडेल तेव्हा मुख्यमंत्री म्हणून त्यांना प्रोजेक्ट केलं जाईल. मग आजची स्थिती तशी आहे का? तर आजची स्थिती तशी नाहीये, कारण स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी तेवढी ताकद पाहिजे, तेवढी फौजफाटा पाहिजे, चांगले नेते पाहिजे, चांगले उमेदवार पाहिजे. राज Thackeray ंकडे आज चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांचे जे मनसैनिक आहेत, जे ग्रासरूटवर काम करतात, ते अतिशय आक्रमक, चांगलं काम करणारे, आपल्या राजाचा आदेश मानणारे असे हे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे कार्यकर्ते ही राज Thackeray यांची जमेची बाजू आहे, त्यांची ताकद आहे ती.
पण 288 मतदारसंघापैकी जरी त्यांनी ठरवलं की आपण 125 मतदारसंघात उमेदवार उभे करायचे, तर ते उमेदवार आहेत का त्यांच्याकडे? कारण मनसेचा जर तुम्ही राजकीय इतिहास पाहिला तर मनसेने शहरी भागामध्ये जितकं वजन ठेवलं तितकं वजन किंवा तितकीच त्यांनी ताकद ही ग्रामीण भागामध्ये तयार केली नाही. म्हणजे Mumbai, ठाणे, पुणे, नाशिक, कोकण, औरंगाबाद हे जे शहरी भाग आहे तिथे मनसेची ताकद आहे, राज Thackeray यांना मानणारा वर्ग आहे. मात्र ग्रामीण भागामध्ये आजही ग्रासरूटवर मनसे दिसत नाही. त्यामुळे उद्या स्वबळाचा जर विचार केला तर मनसेचे किती आमदार निवडून येऊ शकतात हा सर्वात मोठा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की महाविकास आघाडीसोबत ते जाऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांच्याकडे दुसरा पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे महायुतीसोबत जाणं. आता महायुतीसोबत जायचं म्हटलं तर किती जागा मिळणार? कारण आता गेल्या वेळी असं म्हटलं की राज Thackeray यांनी 18 ते 20 जागांची मागणी केली, पण तितक्याही जागा त्यांना मिळतील का? कारण आज 288 पैकी जवळजवळ 170 जागा या भाजपला लढवायच्या आहेत. शिंदे गट म्हणतात आम्हाला 100 जागा पाहिजे, अजितदादा म्हणतात आम्हाला 90 जागा पाहिजे. आता एवढ्या या गर्दीमध्ये मनसे अध्यक्ष राज Thackeray यांना किती जागा मिळू शकतात आणि मिळाल्यानंतर त्यांचे किती आमदार निवडून येऊ शकतात हे सर्वात महत्वाचं आहे. महायुतीमध्ये मनसेचा फायदा तेव्हाच होऊ शकतो जर सुप्रीम कोर्टामध्ये निकाल आला उद्या आणि शिंदे अजितदादा या दोघांना जर झटका बसला तर कदाचित मनसेला त्याचा फायदा होऊ शकतो, कारण भाजप स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या मूडमध्ये नाही. उद्या जर अशी पाळी आली की भाजपला लढायचं आहे आणि समोर महाविकास आघाडी आहे, तीन पक्ष एकत्र आहेत, तर मग भाजप साहजिकच मनसेचा विचार करेल आणि मनसेला कदाचित मग 40-50 जागा सोडल्या जातील. पण तो जर तरचा विषय आहे, म्हणजे सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार अजितदादा आणि शिंदे यांच्या विरोधात, त्याच्यावर सर्व काही गणित अवलंबून आहे. पण आता सध्याचे जे राज ठाकरेंसमोर पर्याय आहे ते दोनच आहे. एक तर महायुतीसोबत जावं, 15-20 जागा ज्या मिळतील त्याच्यातून जास्तीत जास्त जागा निवडून आणणं आणि आपलं राजकारणात बस्तान बसवणं, आपले आमदार जास्तीत जास्त विधानसभेत पाठवणं, आपली ताकद एक आजमावून बघणं आणि एक ताकद निर्माण करणं Maharashtra च्या राजकारणात, हा एक पर्याय राज ठाकरेंकडे. आणि दुसरा पर्याय आहे स्वबळाचा. पण स्वबळावर लढताना त्यांच्याकडे उमेदवार पाहिजे. आज तसे उमेदवार त्यांच्याकडे नाही आहेत. एकच करिश्मा राज Thackeray. म्हणजे उद्या जर एखादा कोणता समजा आपण धरून चालू Mumbai तले 36 मतदारसंघ लढवायचं राज ठाकरेंनी ठरवलं स्वबळावर, तर त्यांच्याकडे तेवढे उमेदवार नाही. कारण 2019 मध्ये फक्त 9 मतदारसंघ असे होते की जिथे मनसेला 25,000 पेक्षा जास्ती मतं पडली होती, बाकी सगळीकडे 9,000, 8,000, 10,000, 6,000 अशी मतं होती. त्याला कारण असं आहे की जे जे विभाग प्रमुख नेमले आहेत किंवा जे मोठे काही नेते असतील ते मेहनतच घेत नाहीत, ते कामच करत नाहीत, ते फक्त अवलंबून असतात राज Thackeray यांच्या करिश्मावर. राज Thackeray यांची लोकप्रियता, राज Thackeray यांचा करिश्मा, राज Thackeray यांना मानणारी मराठी माणसं यांच्यामुळे आपण विजयी होऊ शकतो, आपल्याला मतं मिळू शकतात, या भ्रमामध्ये हे सर्व पदाधिकारी आणि नेते मंडळी असतात.
पण लोक शहाणी आहेत, लोक देत नाहीत. आज लोक लाखोच्या संख्येने राज Thackeray यांच्या सभेला गर्दी करतात. शिवाजी पार्कवर जर उद्या ठरवलं की प्रत्येक नेत्याची एक सभा घ्यायची, Maharashtra तले जे प्रमुख नेते आहेत त्या सर्वांची सभा घ्यायची आणि बघायची गर्दी कुठे होते, तर 100% गर्दी ही राज Thackeray यांच्या सभेला होणार. उद्या जर वाहिन्यांनी ठरवलं की आपणही आता असं ठरवूया, एक स्पर्धा घेऊया की प्रत्येकाची एक सभा घेऊया आणि आपण बघूया की आपल्याला जास्ती प्रतिसाद लोकांचा कोणाच्या सभेला मिळतो, तर अर्थातच राज Thackeray यांच्या. जर राज Thackeray यांच्या सभेला गर्दी होते, राज Thackeray यांना मानणारा वर्ग आहे, राज Thackeray मराठी माणसासाठी काहीतरी करण्याचा विचार करतात, त्यांच्याकडे ब्ल्यूप्रिंट रेडी आहे, तरी देखील मराठी मतदार हे राज ठाकरेंकडे का जात नाहीत, का आकर्षित होत नाही? तर त्याला कारण असं आहे की राज ठाकरेंचे विचार, राज ठाकरेंना नेमकं काय हवंय, राज ठाकरेंना नेमकं काय करायचंय, त्यांचं विजन काय आहे, हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचे पदाधिकारी प्रयत्न करताना दिसत नाहीत. त्यामुळे राज Thackeray यांनी देखील एक 2.5-3 महिन्याआधी जर उमेदवार जाहीर केले तर किमान त्या उमेदवारांना आपण कोण आहोत हे लोकांना सांगता येईल, लोकांपर्यंत जाता येईल. ऐनवेळी जर 10-15 दिवस असताना एखादा विभाग प्रमुखाला आणला, एखाद्या शाखा प्रमुखाला आणला आणि त्याला उमेदवारी दिली तर तो निवडून येणार नाही. त्यामुळे राज Thackeray यांच्याकडे सध्या जे पर्याय आहे ते दोनच आहे, कारण विधानसभा राज Thackeray लढवणार, नशीब आजमावणार, पक्षाची ताकद बघणार किती आहे, आणि त्यासाठी त्यांच्याकडे दोन पर्याय आहेत. एक पर्याय म्हणजे महायुतीसोबत जाणं आणि जास्तीत जास्त आमदार निवडून आणणं, किंवा स्वबळावर लढणं, पण स्वबळावर लढताना मजबूत असे दावेदार जे आहेत त्यांना संधी देणं आणि लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करणं. कारण आज आघाडी आणि युती याचा जमाना आहे, स्वबळाचा जमाना संपलाय, भाजपलाही कळलंय. त्यामुळे भाजप महायुतीत लढणार, उद्धव Thackeray हे महाविकास आघाडीत लढणार. जेव्हा तीन तीन पक्षाची ताकद एकत्र येते तेव्हा एकच पक्ष जर स्वबळावर लढत असेल तर साहजिकच त्याची मतही घटतात, त्याची ताकदही घटते, त्याची लोकप्रियताही घटते. त्यामुळे राज Thackeray आता काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. कार्यकर्त्यांना वाटतं, मराठी माणसाला वाटतं की राज Thackeray यांचे सुगीचे दिवस यावे, चांगले दिवस यावे, राज Thackeray हे जे शिलेदार आहेत ते विधानसभेकडे जावे, लोकांच्या हिताचे त्यांनी निर्णय घ्यावे, लोकांच्या हितासाठी त्यांनी कामं करावी. हे सगळं काही सरळ, सगळं काही वाटतं, मराठी माणसालाही वाटतं, मनसेच्या कार्यकर्त्यांना वाटतं, मनसेच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं, राज ठाकरेंवर जे प्रेम करतात त्या तरुणाईला वाटतं. पण शेवटी महायुती आणि महाविकास आघाडीचा हा जमाना आहे आणि अशा या स्थितीमध्ये राज Thackeray काय निर्णय घेणार यावर बरंच काही Maharashtra चं गणित अवलंबून आहे, मनसेचं गणित अवलंबून आहे, राज Thackeray यांचं स्वतःचं अस्तित्व अवलंबून आहे. आज एवढंच. मी अमित जोशी पुन्हा एकदा पुढच्या रविवारी नवा विषय घेऊन येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.